नमस्कार मित्रांनो, हे धाराशिववरून आलेले आहेत, एक कलाकार आहेत आणि तेच आपल्या व्हिडिओमध्ये आता सांगणार आहेत त्यांच्याबद्दल आणि त्यांची जरा कला सादर करणार आहेत. तर बघा हा व्हिडिओ. बोला.
नमस्कार मित्रांनो, मी धाराशिवरून आलोय. तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, राहणार माझगाव जळकोट आहे. काल कालच माझी बदली झाली इंडियातनं भारतात.
हा
पहिला मी हवालदार होतो, बायकोचा मार खाऊन फौजदार झालोय.
हा
प्रमोशन झाले माझं काल बायकोच्या हाताखाली.
हा
सासरा आमदार आहे, बायको खासदार आहे, मी फौजदार आहे.
हा
तुम्हाला कोणी धरलं पकडलं मला कॉल करा लगेच.
हा
माझा नंबर घ्या अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाठ लागले वाट.
हा
माझा व्हॉट्सअप नंबर घ्या नव्याण्णव सतरा कुठं पण उतरा.
हा
उद्या लगीन आहे माझ्या सासूचा, सासरा डिलिव्हरी झाले काल. भरपूर खर्च वाढलाय मला.
हा
पंधरा एकर शेती लावल्या मी पत्र्यावर.
हा
चुलीमध्ये बोर घेतला, हौदामध्ये पाईपलाईन काढल्या सगळ्या काल.
हा
आणि भरपूर पंधरा सोळा गाड्या माझ्या अंगावरने गेले. मी काल फुलाखाली होतो.
हा
आता आदरी नाना, भद्रे नाना, किशात दाना आणि फौजदार म्हणा, सिंगम फिरे आणि गोळी फिरे.
हा हा
लग्न कोल्हापूरला, तुम्ही सोलापूरला यायचं, जेवायचं, पंढरपूरला पाणी प्यायला आणि घरला यायचं.
हा.
ओके साहेब.
हे बघा सिंघम थ्री. तर तुम्ही प्रत्येक गावागावात फिरून हे करताय काय, मनोरंजन करताय?
गावोगाव फिरून मनोरंजन करतोय, मनोरंजन करतोय.
आणि आता इथून कुठं जाणार तुम्ही?
आता आपण इथे फिरलो की आपण घराकडे जाणार आणि आपलं कला एवढीच बारा एक वाजेपर्यंत तेवढं सादर करत नाही, इतर वेळी कामावर जात असतो.
बरं, इतर वेळी काय काम करता तुम्ही?
तर आपलं तार कंपाऊंड, गौंडी बिंडी सगळं काम करतो, सगळं काम करतो.
सगळं काम करता. मग आता हे वडिलोपार्जित तुमचा हे आहे काय, म्हणजे
आपली पारंपरिक, हा वाडवडिलाची पारंपरिक आहे, जातीय जातीय परंपरा आपली.
वाडवडिलाची पारंपरिक आहे. मग आता महाराष्ट्रामध्ये आता कुठं कुठं फिरलाय तुम्ही?
आपलं महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्र फिरलं साहेब.
मग तुम्हाला काय अडचण वगैरे येते महाराष्ट्रात फिरताना?
अडचण वगैरे नाही, नाही कोण कोण काय आपलं बोलत नाही. हा, आपण लोककला लोककला सादर करतोय साहेब.
कोण काय बोलत नाही. तर तुमचं नाव काय आहे संपूर्ण?
सागर बाबुराव सावंत.
हा सागर. हे बघा सिंगम थ्री आहेत आणि हे त्यांचं रिव्हॉल्वर. अशी बरेच कलाकार येत असतात आणि अशी मी व्हिडिओ बनवत असतो आणि माझ्या या चॅनलवर पोस्ट करत असतो. परवा एक नंदी घेऊन आले, त्यांचा मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, म्हणून हा पण टाकतो. तर याच्या व्यतिरिक्त आणि काय तर डायलॉग असले तर मारा की जरा प्रेक्षकांना मजा यायला पाहिजे.
काल गोळ्या आणले साहेब, एक गोळे दोन बॉम्ब तीन काम आणि संध्याकाळी जाम आहे.
हा जा.
काल गोळ्या भरल्या आंघोळीच्या, एक गोळी खाली की तीन महिने आंघोळ बंद.
बरं, आता हे तुम्ही दिवसभर फिरताय, आता जेवणाचं कसं करताय तुम्ही?
फॅमिली घेऊन या, फॅमिली वगैरे सगळं घेऊन या, घेऊन या होय.
हा सगळं घेऊन आलेलं असतंय. म्हणजे हा भाग फिरल्यानंतर दुसऱ्या गावाला जाणार, मग तो भाग फिरल्यानंतर असं पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार.
नंतर दुसऱ्या गावाला आपण जाणार शिफ्ट. हा हा पूर्ण महाराष्ट्रभर फिरायचं.
बघा मित्रांनो किती स्ट्रगल करते त्यांनी.
भटके समाज
आणि खरंच ह्यांनी जेव्हा जेव्हा आपल्या इकडे येत असतात, आता हे कुपवाडच्या गावात आलेले आहेत, इथली लोक कशी वाटले तुम्हाला?
हा एकदम चांगले वाटते साहेब.
म्हणजे तुम्हाला त्रास वगैरे कोण काही देते?
त्रास वगैरे त्रास वगैरे काय नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही ना? बर, यांना अजिबात त्रास देत नाही आहे कोण. आणि कुपवाडमध्ये बऱ्या लोकांनी यांना समजून घेतलेलं आहे आणि इकडची लोक पण खूप प्रेमळ आहेत. तुम्हाला वाटलं असेल बोलण्यावरनं वगैरे, बरोबर आहे ना?
प्रेमळ आहेत होय, काय माहीत आहे होय.
बरं, आता तुम्ही फॅमिली बरोबर कोण कोण आला इथं?
बहीण बहीण बहिणीपाशी राहायला आहे, आई वडील वारले त्या दोघ जण होय.
हा, आई वडील वारलेले आहेत. यांनी बहिणीच्या घरी आता इथं आहेत, राहिलेले आहेत आणि उदरनिर्वाह करून आता रिटर्न यांनी जाणार आहे. तर यांना शुभेच्छा देऊया आणि पुढं त्यांचा असाच प्रवास चालू राहू दे, अशी यांची कला यांनी नेहमी सादर करत राहू देत.
धन्यवाद व्हिडिओ काढून दिल्याबद्दल. हा व्हिडिओ मी युट्यूबवर पोस्ट करतो. ओके, ठीक आहे, thank you.
चालेल चालेल.